नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजचा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबईमध्ये आज आवक आलेली आहे 10,617 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये 4200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये 4700 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर टॉप क्वालिटीचा कांदा मुंबई बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर 5200 रुपये प्रति क्विंटल इतका होता. तर मुंबई बाजार समितीमध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहे.